भंडारा जिल्ह्यातील जवाहर नगर येथील आयुध निर्माण कंपनीमध्ये स्फोट झालेला होता. या स्फोटामध्ये आतापर्यंत 8 लोकांचा मृत्यू झालाय, तर 5 लोक गंभीररित्या जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सध्या सुरू आहेत. 2 फेजमध्ये बचाव कार्य करण्यात आलेलं आहे. हायड्रोलिक क्रेन, जास्त क्षमतेच्या मशिनरी बोलवून बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं होतं. आजही त्या ठिकाणी 2.5 टन RDX त्या स्लॅब खाली दबलेला असून त्यामुळं आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तो RDX सुरक्षितपणे बाहेर काढणार असल्याचं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. ही घटना नेमकी कशामुळे घडली याचा तपास करण्यात येणार आहे. तर त्या ठिकाणी असलेल्या CCTV कॅमेरे देखील तपासले जाणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
त्याप्रमाणे आज सकाळीही आम्हाला 11 वाजेच्या आसपास या घटनेची माहिती मिळताच जिल्हा प्रशासनाचे सर्व आपत्कालीन व्यवस्थापन विभाग, पोलीस विभाग, नगरपालिकेकडून आपल्याला अग्निशमन दलाची जी मदत लागते ती मदत, त्याचप्रमाणे आपण जे आपत्कालीन पथक आहे, जे नागपूर महानगरपालिकेचं आपत्कालीन पथक, SDRF आणि NDRF या सगळ्यांना पाचारण केलं आणि तात्काळ सर्व विभागांची मदत या आयुध निर्माण फॅक्टरीमध्ये पोहोचत गेली आणि मग बचाव कार्याला सुरुवात झाली. जसं IG सरांनी सांगितलं त्या पद्धतीने बचाव कार्य मग सलगपणे तेव्हापासून चालू होतं आणि एकूण अडकलेल्या 13 व्यक्तींपैकी आपण सर्व 13 व्यक्तींना आता साधारणपणे 8, 8:15 वाजता ते संपलं आणि आपण सर्वांना रिकवर केलं. त्यापैकी 8 व्यक्ती आपल्याला मृत आढळले आणि 5 हे जखमी होते. त्यापैकी 3 हे भंडारा इथल्या खाजगी रुग्णालय लक्ष हॉस्पिटल इथं उपचार घेत आहेत आणि 2 यांनी उपचार घेतला त्या ठिकाणी प्राथमिक उपचार घेतल्यानंतर ते नागपूरला रवाना झालेले आहेत उपचारासाठी. अशी.